हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना राज्यातील सहासष्ट तर भारतातील त्र्याहत्तर तीर्थक्षेत्रांना मोफत तीर्थदर्शन यात्रा करता येणार. चौदा जुलै दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना मोफत तीर्थदर्शन या यात्रा. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव channel Akil Tamboli sir classes. सोळा जुलै जुलै दोन हजार चोवीस. महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियामधील साठ वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबविण्यास मान्यता देण्यात आली असून यामध्ये राज्यातील सहासष्ट तर भारतातील त्र्याहत्तर तीर्थक्षेत्रांना मोफत तीर्थदर्शन यात्रा करता येणार आहे. याबाबतचा शासन निर्णय दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आला आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत राज्यातील व देशातील प्रमुख तीर्थदर्श क्षेत्राचा समावेश करण्यात आला असून ह्या योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थक्षेत्रापैकी एका यात्रेकरिता पात्र व्यक्तीला ह्या योजनेचा एक वेळ लाभ मिळणार आहे. तसेच प्रवास खर्चासाठी कमाल मर्यादा प्रतिव्यक्ती तीस हजार रुपये इतकी राहणार आहे. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी बाबीचा समावेश असेल. लाभार्थी वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजार असावे. लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. वय साठ वर्ष वरील ज्येष्ठ नागरिक असावा. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज, ऑनलाईन ॲप्लिकेशन सादर करावे लागणार आहेत. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. भारत देशात विविध धर्माचे व पंथाचे अनुयायी वास्तव्यास आहेत. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जात असून महाराष्ट्रात सर्वाधिक महान संत तसेच धर्मगुरू होऊन गेले आहेत, ज्यांच्या विचारांचा प्रसार हा भा भारताच्या सीमा ओलांडून झाला असून एक पावनभूमी म्हणून महाराष्ट्राचे नाव घेतले जाते. महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची भक्ती मार्गाची शेकडो वर्षाची परंपरा असून यात लाखो लोक धर्मकार्य, समाजकार्य भक्तिमार्गाने करीत असतात. आपले दैनंदिन कर्तव्य पार पाडीत असताना देखील आपल्या देवधा देवतांचे, भगवंतांचे नामस्मरण, चिंतन करीत आयुष्य जगत असतात. ज्येष्ठ नागरिकांचे तीर्थयात्रा करण्याचे स्वप्न पूर्ण होणार. देशात हिंदू धर्मात चारधाम यात्रा, माता वैष्णोदेवी यात्रा, अमरनाथ यात्रा तसेच इतर धर्मियांची मोठी तीर्थस्थळे आहेत, जिथे आयु आयुष्यात एकदा तरी जाण्याचे बहुतांश ज्येष्ठ नागरिकांचे स्वप्न असते. पुण्यक्रम म्हणून तीर्थक्षेत्री जाण्याची सुप्त इच्छा असते, परंतु गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील ज्येष्ठ नागरिक त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे व वा कोणी सोबत नसल्याने आणि पुरेशी माहिती नसल्याने अनेक ज्येष्ठ नागरिकांचे तीर्थयात्रा करण्याचे स्वप्न पूर्ण होत नाही. राज्यातील सहासष्ट तर भारतातील त्र्याहत्तर तीर्थक्षेत्रांना मोफत तीर्थदर्शन यात्रा करता येणार. सद सदर बाब विचारात घेऊन सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थस्थळांना जाऊन मनशांती तसेच आध्यात्मिक पातळी गाठणे सुकर व्हावे यासाठी राज्यातील सर्व धर्मातील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना राज्यातील सहासष्ट तर भारतातील त्र्याहत्तर तीर्थक्षेत्रांना मोफत भेटीची दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. भारतातील ह्या तीर्थक्षेत्रांना मोफत भेट देणार. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत खालील त्र्याहत्तर विविध तीर्थक्षेत्रांना मोफत भेट देता येणार आहे. पाहूया आपण तीर्थक्षेत्र त्र्याहत्तर. भारतातील तीर्थक्षेत्रे हे पूर्ण लिस्ट आहे. जम्मू काश्मीर, पंजाब, दिल्ली, उत्तराखंड, झारखंड, ओरिसामधील बिहार, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक पस्तीस एकूण कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळमधील गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश एकूण त्र्याहत्तर भारतातील पर्यटन स्थळ आहे. महाराष्ट्रातील ह्या तीर्थक्षेत्रांना मोफत भेट देता येणार. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत खालील सहासष्ट विविध तीर्थक्षेत्रांना मोफत भेट देता येणार आहे. पाहूया आपण सविस्तर सहासष्ट तीर्थक्षेत्र. महाराष्ट्रातील सहासष्ट तीर्थक्षेत्रे मुंबईतील हे पूर्ण आहे, ठाणे येथील दोन, पुणे जिल्ह्यातील, सोलापूर जिल्ह्यातील सातारा, कोल्हापूर, नांदेड, धाराशिव, संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, बुलढाणा, सांगली, बीड, रत्नागिरी, सातारा, नागपूर एकूण सहासष्ट ठिकाणी महाराष्ट्रात पर्यटन स्थळ नागरिकांना तीर्थक्षेत्र ठिकाणी जा जाण्यासाठी संधी. महाराष्ट्रातील सर्व धर्मीय धर्मीयांमधील साठ वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत संधी. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना चौदा जुलै दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हा शासन निर्णय डाउनलोड करू शकतो.